मंडळी, पिठोरी अमावस्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळेच याला Pithori Amavasya असं म्हणतात. याच दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातांसह चौसष्ट देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केले जातात. घरातील मुलांच्या सुखसमृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे Pithori Amavasya केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्तीसाठीही उपाय केले जातात. मंडळी, आपल्या धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवारचा उपवास केला जातो. सव्वीस ऑगस्टला श्रावणातला शेवटचा सोमवार आहे की पाचवा श्रावण सोमवार दोन सप्टेंबरला करायचा आहे, कारण दोन सप्टेंबरला Somvati amavasya म्हणजे Pithori Amavasya आहे. अशा भक्तांमध्ये संभ्रम आहे. तुमच्या या प्रश्नाचं निरसन आज या व्हिडिओमध्ये नक्कीच होईल. मराठी पंचांगानुसार Somvati amavasya तिथी दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांपासून ते तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरला Pithori Amavasya असणार आहे. अशा स्थितीत Pithori Amavasya किंवा Somvati amavasya पितरांसाठी विशेष मानली जाते. त्याशिवाय Pithori Amavasya ही शुभ मानली जाते. शिवाय ही श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी संपणार असल्याने या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत म्हणजे उपवास धरायचा आहे. पाच श्रावण सोमवारचा दुर्मिळ योग एकाहत्तर वर्षानंतर जुळून आला आहे. दोन सप्टेंबरला श्रावण सोमवारी शिवमूठ ही सातू असणार आहे. मंडळी, सोमवती अमावस्येला अधिक महत्त्व आहे. अमावस्या दर महिन्यात येते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला Somvati amavasya म्हणतात. तर अमावस्येला पितरांची पूजा करावी असे धर्मशास्त्र सांगते. तेव्हा शक्य नसेल तर निदान सोमवती अमावस्येला पितरांची व तुळशीची पूजा अवश्य करावी असे शास्त्र सांगते. मंडळी, सोमवार हा भगवान शंकराचा, परंतु शंकराची एकट्याची पूजा करण्याचा आपल्याकडे प्रघात नाही. शिव आणि शक्ती या दोहोंची एकत्रित पूजा केली जाते. सोमवती अमावस्येला देखील शंकर पार्वतीची पूजा केली जाते. तसेच तुळशीचे देखील पूजन केले जाते. तुळशीला हरिप्रिया असे देखील संबोधले जाते. म्हणजेच हरी आणि हर या दोहोंची कृपा व्हावी म्हणून सोमवती अमावस्येला तुळशी पूजा करा असे सांगितले जाते. सोमवती अमावस्येला पितरांचे स्मरण करावे, त्यांच्या नावे दानधर्म करून त्यांच्या आत्माला सद्गती प्राप्त व्हावी अशी प्रार्थना केली जाते. या दिवशी शंकर पार्वतीची विधिवत पूजा करून गोरगरिबांना दानधर्म, समाजसेवा, मातृपितृसेवा केली असता दहा पटींनी जास्त पुण्य प्राप्त होते. ज्यांच्या कुंडलीत पितृदोष दिलेला असेल त्यांनी सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य करावी. तसे केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. सोमवती अमावस्येला शक्य असल्यास सूर्योदयाआधी नदीत स्नान करावे.
नदीत स्नान करणे शक्य नसेल तर घरच्या घरी स्नान करताना गंगा, सरस्वती, यमुना, गोदावरी, नर्मदा या पंचगंगांचे स्मरण करावे. शिवशंकराची आणि पार्वतीची दूध, पाणी, बेल, फूल, अक्षता वाहून पूजा करावी. धूप दीप दाखवावा. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत माळ ओढावी. दानधर्म करावा आणि पितरांचे स्मरण करून यथाशक्ती अन्नदान करावे. तसेच पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतातच, शिवाय संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रतपूजा करतात. हे व्रत सुवासिनी स्त्रिया करतात. या दिवशी उपवास करून सायंकाळी स्नान करतात. घरातील मुलास अगर मुलीस खीरपुरीचे वायन दिले जाते. चौसष्ट योगिनींच्या चित्राच्या कागदाची पूजा करतात. या दिवशी खीरपुरी, पुरणपोळी, साटोरी असे पदार्थ तयार करून खांद्यावरून मागे नेत अतीत कोण असा प्रश्न विचारतात. मुलाचे नाव घेऊन या प्रश्नाचे उत्तर दिले जाते. अशा रीतीने व्रत पूर्ण म्हणजे अखंड सौभाग्य व दीर्घायु अपत्य होतात. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठीही पूजा करण्यात येते, म्हणूनच याला मातृदिन असेही म्हणतात. तसेच या दिवशी सायंकाळी आठ कलश स्थापित केले जातात. यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मी, महेश्वरी व शक्तींची पूजा केली जाते. तांदुळाच्या राशीवर चौसष्ट योगिनींना आवाहन देऊन पीठाच्या मूर्ती तयार केले जातात. या दिवशी सायंकाळी आठ कलश स्थापित केले जातात. त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मी, माहेश्वरी व इतर शक्तींची पूजा केली जाते. तांदुळाच्या राशीवर चौसष्ट योगिनींना आवाहन देऊन पीठाच्या मूर्ती तयार केल्या जातात. तसेच पीठाने तयार केलेल्या पदार्थांचाच नैवेद्य दाखवण्यात येतं. तसं तर या दिवशी सकाळी पवित्र नदीत स्नान करण्याची परंपरा आहे, परंतु तसे शक्य नसल्यास पवित्र नदीचं पाणी आपल्या आंघोळीच्या पाण्यात मिसळून स्नान करावे. अमावस्या तिथी पितरांची तिथी देखील मानली जाते, म्हणून या दिवशी पिंडदान व तर्पण करण्याचे देखील महत्त्व आहे. या दिवशी चौसष्ट देवींची पूजा आराधना करण्याची पद्धत आहे. या दिवशी आपल्या कुटुंबाची आणि मुलांची समृद्धीची प्रार्थना केली जाते. त्यांना दीर्घायु प्राप्त व्हावं ही अशी प्रार्थना करावी. या दिवशी कणकेने दिवे प्रतिमा तयार करून त्यांची पूजा करावी. आपल्या आवडीप्रमाणे त्यांना रंग देणे, सजवणे, वस्त्र परिधान करवणे हे देखील करता येऊ शकते. काही क्षेत्रांमध्ये देवी दुर्गेला योगिनी रूपात पूजतात, म्हणून प्रत्येक देवी अर्थात चौसष्ट योगिनींची पूजा केली जाते. या सर्व मूर्त्या एका चौरंगावर किंवा पाठावर मांडाव्या. त्यांना दागिने घालायचे असल्यास बेसनच्या पिठाचे दागिने तयार करावे. सवासणीचे सर्व दागिने तयार करून देवीला सजवावे. अलीकडे त्यांची छापी चित्रेही मिळतात. त्यावर हळद, कुंकू, अक्षता, हार, फुलं, आघाडा, एकशे आठ मण्यांची कापसाची माळ इत्यादी अर्पण करावे. तसेच काही ठिकाणी वाळूने आठ लहान डोंगर तयार करून त्यापुढे काकडीचे पान आणि त्यावर काकडीचे काप ठेवून पूजा केली जाते. आठ छोट्या पुरणपोळ्या स्वयंपाक बनवून त्या देखील काकडीच्या पानावर ठेवल्या जातात. पूर्ण विधीपूर्वक पूजा झाल्यावर आरती करून देवीला नैवेद्य दाखविला जातो.
व्रताच्या नैवेद्यासाठी पिठाचे सर्व पदार्थ करावे. बेदाणे घातलेली भाताची खीर हा पिठोरीचा खास नैवेद्य. खिरीच्या वाटीवर पुरी झाकून आईने ते डोक्यावर घेऊन अतिथी कोण असा प्रश्न विचारला जातो. मुलांनी मी आहे असे म्हणून तो पक्वान्न मागच्या बाजूने काढून घ्यावे. या दिवशी सप्तमातृका पूजन देखील केली जाते. शिव आणि शक्ती यांच्याद्वारे उत्पन्न सात दिव्य माता, ज्यांचे नावे ब्राह्मणी, वैष्णवी, महेश्वरी, कुमारी, वाराही, इंद्राणी, चामुंडी असे आहेत, त्यांची पूजा केली जाते. नंतर शिवाद्वारे शक्ती आणि योगेश्वरी उत्पन्न झाली. या देवीला आठवे स्थान प्राप्त झाले. म्हणून पिठोरी अमावस्येला चौसष्ट योगिनी आणि सप्तमातृकेची पूजा केली जाते. Pithori Amavasya व्रत केल्यानं मुलं स्वस्थ, बुद्धिमान आणि शौर्यवान बनतात.